महाराष्ट्रात जो जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाला, बनावटी कागदपत्र देऊन दोन लाख चोवीस हजार लोकांनी, ज्यांचं वय पंचवीस, पस्तीस, पस पासष्ट, इस्लामभाई, रहीमभाई, अब्दुलभाई, यापैकी सत्तेचाळीस हजार फोर्टी सेवन थाउजंड लोकांचे आधार कार्ड आधार कार्ड प्राधिकरणाने रद्द केले आहे. काल मी दिल्ली येथे आधार कार्ड प्राधिकरण, नॅशनल रजिस्ट्रार, गृह मंत्रालयाचे अधिकारी यांची भेट घेतली. ह्या फोर्टी सेवन थाउजंड लोकांनी बनावटी कागदपत्रद्वारा महाराष्ट्रात दोन हजार चोवीसमध्ये तहसीलदारकडून जन्म प्रमाणपत्र मिळवले आणि नंतर आधार कार्ड प्राधिकरणात जाऊन आपली जन्मतारीख बदलण्याचा प्रयत्न केला. या फोर्टी सेवन थाउजंड लोकांवर महाराष्ट्र पोलिसांनी ताबडतोब कारवाई करावी, त्यांची अटक करावी अशी मागणी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्रात आत्तापर्यंत सत्तावीस ठिकाणी म्हणजे सुमारे तेवीस शहरात जन्मप्रमाणपत्र घोटाळा संबंधात गुन्हा दाखल झाला आहे. त्यात मालेगाव आहे, अकोला, अमरावती, नाशिक, संभाजीनगर, परभणी, लातूर, जळगाव, यवतमाळ, बीड. आतापर्यंत बनावटी कागदपत्र द्वारा जन्म प्रमाणपत्र प्राप्त करणाऱ्या दोन हजार लोकांवर कारवाई झाली आहे. मजेदार बाब अशी आहे की महाराष्ट्रात सुमारे सदतीस हजार लोकांनी, थर्टी सेवन थाउजंड लोक त्यांनी जन्म दाखलाचा पुरावा म्हणून आधार कार्ड दिलं, परंतु आधार कार्डवरील जन्मतारीख आणि त्यांनी शपथपत्रात मागितलेली जन्मतारीख वेगळी. जसं बघा, मी काही वाचून दाखवतो. मालेगाव, तहसीना हाफिज रियाज अहमद, आधार कार्डवर जन्मतारीख आहे एक जून एकोणीसशे एकोणसत्तर, त्यांनी मागितली जन्मतारीख एक सहा एकोणीसशे सत्तर आणि तहसीलदारनी दिलं तसं जन्म प्रमाणपत्र. इम्तियाज अहमद मोहम्मद जकरिया, आधार कार्डवर जन्मतारीख लिहिली आहे दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी, यांनी मागितली जन्मतारीख एक जून एकोणीसशे ऐंशी. अख्तरुनिसा मोहम्मद इद्रिस, आधार कार्डवर जन्मतारीख एक जानेवारी एकोणीसशे सहासष्ट, जन्मतारीख मागितली सहा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न. या सगळ्यांवर आधार कार्ड प्राधिकरणाने मला स्पष्ट केलं आहे, ह्या सत्तेचाळीस हजार लोकांवर महाराष्ट्र पोलीस कारवाई करू शकते, करावी. या सत्तेचाळीस हजारांनी आधार कार्ड बोगस कागदपत्राद्वारा मिळवलं, आता दुसरं जन्मप्रमाण परत मिळवलं, त्यांच्याकडे खरे पुरावे नाही, जन्म प्रमाणपत्र नाही, मग आहे कुठले? मी मुख्यमंत्रींना आग्रह केला आहे, हे सत्तेचाळीस हजार लोका याची इन्क्वायरी ए टी एस कडे द्यावी. ए टी एसने ताबडतोब त्यांच्या विरोधात कारवाई सुरू करावी. अरे भाऊ, तुझ्याकडे मालेगावचं जन्म प्रमाणपत्र नाही, मुंबईचं नाही, नाशिकचं नाही, महाराष्ट्राचं नाही, भारताचं नाही, मग तू आहे कुठला? बांगलादेशी, रोहिंग्या, कुठला आहे? आणि वय किती? पंचवीस, तीस, पस्तीस, सदुसष्ट. मी मुंबईचं उदाहरण देतो आपल्याला. मुंबईमध्ये उपनगर जिल्हाधिकारी यांनी आम्हाला लिखित स्वरूपात कळवलं, कुर्ला मुलुंड तहसीलदार, की मानखुर्दमध्ये दोन हजार चोवीसमध्ये विलंबित म्हणजे उशिराचे जन्म प्रमाणपत्र देण्याचे आदेश फक्त तिघांनाच देण्यात आलाय, ओनली थ्री. आणि त्यात त्यांनी दिलं आहे की हे तीन आणि मला मानखुर्द महापालिका अधिकाऱ्यांनी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी एकशे सहा लोकांना, वन हंड्रेड सिक्स लोकांना विलंबित जन्म प्रमाणपत्र दिलं आहे. म्हणजे एकशे तीन लोकांना मुंबई महापालिकेचा मानखुर्द महापालिका कार्यालयाने खोट्या पद्धतीने जमा जन्म प्रमाणपत्र दिलं आहे. मी मुंबई महापालिका आयुक्तांकडे विनंती केली आहे की तुम्ही मुंबईतल्या सगळ्या महापालिका कार्यालयात अशा प्रकाराने किती लोकांना बेकायदे, आणि ती यादी आली माझ्याकडे एकशे सहाची, सगळे तेच आहेत, संशयास्पद बांगलादेशी. आणि म्हणून आमची मागणी आहे की आज सत्तेचाळीस हजार लोकांवर कारवाई करावी. यात अमरावती महापालिकेने मला अधिकृतरित्या कळवलं, मालेगाव महापालिकेने कळवलं की या सत्तेचाळीस हजार पैकी तिथलेही आहे की तीनशे एक्क्याऐंशी लोक अमरावतीत सापडत नाही. याच्यात त्यांचे ॲड्रेस बोगस आहे किंवा व्यक्ती बोगस आहेत. मालेगावमध्ये चारशे पंचेचाळीस सापडत नाही आहेत. याचा अर्थ हे अतिरेकी आहे का? हे स्लीपर सेलची माणसं घेऊन गेली का? याची चौकशी करायला हवी. ओके, थोड़ा हिंदी में बोल देते हैं, हिंदी में बोल देता हूं थोड़ा.
जिस प्रकार से आपने फर्जी बर्थ सर्टिफिकेट और आधार कार्ड को लेकर आपने।
महाराष्ट्र में बोगस चीटिंग करके दो लाख चौबीस हजार लोगों ने जन्म प्रमाण पत्र प्राप्त करने का प्रयास किया. इसके खिलाफ हमारी शिकायत के बाद में महाराष्ट्र पुलिस ने सत्ताईस एफ I R दाखल की है. कल मैंने दिल्ली में आधार कार्ड प्राधिकरण के अधिकारी, नेशनल रजिस्ट्रार, गृह मंत्रालय के अधिकारी, इनसे बातें की.
एक जानकारी ऐसी मिली है कि ये जिन लोगों ने बोगस जन्म प्रमाण पत्र प्राप्त किए उसमें से सत्तानवे परसेंट मुस्लिम बांग्लादेशी बैकग्राउंड के हैं, उम्र पैंतीस, पच्चीस, पचपन, पैंसठ। उनमें से सैंतालीस हजार, सैतालीस हजार लोगों के आधार कार्ड you I D I A ने, आधार कार्ड प्राधिकरण ने रद्द कर दिए है। मैंने महाराष्ट्र के मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी से प्रार्थना की है कि ये सैतालीस हजार लोग जिनके पास जन्म प्रमाण पत्र ने आधार कार्ड अभी निरस्त कर दिए हैं, वह है कहां के? बांग्लादेश के, रोहिंग्या है, कौन है? इन सैतालीस हजार के खिलाफ पुलिस ने कार्रवाई करनी चाहिए। A T S ने उनको जाके पूछना चाहिए, आपके पास मालेगांव का जन्म प्रमाण पत्र नहीं है, महाराष्ट्र का नहीं है, हिंदुस्तान का नहीं है, इनको निकाल बाहर करना चाहिए। ये घोटाला मुंबई में भी आ पहुंचा है। मैंने मानखुर्द, जहां पर बांग्लादेशी बस्ती बड़े प्रमाण में है, वहां के महापालिका कार्यालय में जानकारी प्राप्त की तो उन्होंने इस प्रकार से एक सौ छह लोगों को विलंबित जन्म प्रमाण पत्र दिया, लेकिन जिलाधिकारी ने कहा इनमें से तीन को ही हमने सिर्फ आदेश दिए थे। तो एक सौ तीन बांग्लादेशी लोगों ने झूठे कागज पत्र देकर जन्म प्रमाण पत्र प्राप्त किया है। मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी ने मुझे आश्वस्त किया है इन सब के खिलाफ कार्रवाई होगी। ओके,
किरीटभाई, तुम्ही अ, यवतमाळमध्ये पण जाऊन आलात, अकोल्यात जाऊन.
सर, क्या हिंदी सर, यही सवाल हिंदी में जानना चाहिए। आपने फर्जी आधार कार्ड और फर्जी प्रमाण पत्र की बात की है, क्या आप मांग करेंगे A T S और और भी एजेंसी इस मामले की जांच करे कि आखिर आखिरकार ये कहाँ से हो रहा है?
आधार कार्ड प्राधिकरण ने आश्वस्त किया है महाराष्ट्र सरकार को कि महाराष्ट्र सरकार ने जो अट्ठाईस एफ I R दर्ज की है उसमें आधार कार्ड प्राधिकरण सब प्रूफ एविडेंसेस देने तैयार है। Devendra Fadnavis ने भी यह स्वीकार किया है। अभी दो हज़ार आरोपी बनाए गए हैं, आने वाले कुछ दिन में पांच हज़ार हो जाएंगे कि इन सबकी जांच होगी और A T S को आवश्यकता पड़े तो अधिक मनुष्य बल भी दिया जाएगा।
सर, अगर इतने भारी संख्या में बांग्लादेश या रोहिंग्या से लोग अगर भारत में आए और इतने गांव-गांव में जाके से, तो फिर ये क्या सरकार की भी असफलता मानी जाएगी कि सही सर्वेलेंस नहीं था जिसकी वजह से वो इतनी छोटी जगहों पे जाके बस सके इतने लंबे समय तक?
ये चिंता की बात है. भारत सरकार हो, महाराष्ट्र सरकार भी ये मान्य करती है कि हमारा प्रशासन, आप देख रहे हो, गत दिसंबर में ने ये घोटाला मैंने बाहर निकाला, आज दस महीने की मेहनत के बाद में ये हकीकत सामने आई है और इसके आधार पर अब आधार कार्ड प्राधिकरण ने भी तय किया है, काफी सुधार लाया जाएगा. मेरा आग्रह है कि अगर आपके हाथ में, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र पुलिस के हाथ में जब सत्तावन हज़ार एविडेंसेस प्रूफ आ गए हैं कि उसके पास कोई जन्म प्रमाण पत्र नहीं, उसका आधार कार्ड निरस्त कर दिया, तो उनको पकड़ के बाहर करना ये महाराष्ट्र पुलिस की जिम्मेदारी है, उनको ये करना पड़ेगा.
सर, मराठीमध्ये दोन प्रश्न होते. एक तर तुम्ही आता सांगताय की जवळपास सत्तेचाळीस हजार लोकांचा आधार कार्ड रद्द झालेला आहे, तर मग नेमकं ही लोकं कुठून आलेली आहेत त्याच्या संदर्भात काही माहिती? आणि दुसरी गोष्ट, अ, या संदर्भात आता आधार कार्ड प्राधिकरण आणि दुसरीकडे जन्म प्रमाणपत्रासंदर्भात सुद्धा दोन ठिकाणी प्रशासनाची फसवणूक झालेली आहे, तर गुन्हे दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाऊ शकते का? अ, सरकार तुमचं आहे राज्यात केंद्रामध्ये, काय नेमकी कारवाई होऊ शकते?
गृहमंत्री मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अतिरिक्त महासचिव इक्बाल चहलवर दहा दिवसापूर्वी विशेष जबाबदारी सोपवली आहे. पुढच्या चार दिवसांनी इक्बाल चहल, मी आणि पोलीस अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक होणार आहे. या टाइम बाउंड ॲक्शन प्लान असा आग्रह मुख्यमंत्र्यांनी केला आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांनी पण चिंता व्यक्त केली आहे. हे कोण आहेत? मी तुम्हाला ते जे मी पन्नास हजारचे पुरावे दिले आहेत नावं, ते सगळे असेच आहेत बघा. शेख सलीम, रुवाना मोहम्मद, मोहम्मद रुहाना, अनिसा फरवत, शेख फहीम, अक्रम खान, मेहरुनिसा, सगळे असे आहेत. नाईन्टी सेवन पर्सेंट, सत्त्याण्णव टक्के बांगलादेशी बॅकग्राऊंडचे मुस्लिम लोक आहेत. आता जे मी तुम्हाला मानखुर्दचं सांगितलं, तो बांगलादेशी तिथे येऊन बसले आहेत. यात Devendra Fadnavis सरकारने अधिक तीव्रतेने काम करायला हवं अशी भारतीय जनता पार्टीची मागणी आहे.
तुम्ही विदर्भात
अ, सर, यामध्ये काही अधिकाऱ्यांचा देखील समावेश असू शकतो, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा अ, घोटाळा आहे.
प्रमाणपत्र दिली जातात.
तर अशा अधिकाऱ्यांवर काही कारवाई व्हायला हवी का आणि आतापर्यंत किती अधिकाऱ्यांवर झालेली आहे कारवाई?
मालेगावचं एक उदाहरण देतो. मालेगावमध्ये तीन हजार नऊशे सत्याहत्तर जन्म प्रमाणपत्र रद्द केले गेले. ते सगळ्या आधार कार्ड पण रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ह्या तीन हजार नऊशे सत्याहत्तरमध्ये आत्तापर्यंत पाचशे एकोणचाळीस आरोपी अटक करून कोर्टात नेण्यात आले. पंधराशेचं आणखीन प्रक्रिया सुरू आहे. अटक झालेल्यामध्ये अठ्ठावीस शासकीय कर्मचारी आहेत, महापालिकाचे आहेत, तहसील कार्यालयातले आहेत, हॉस्पिटलमधील आहे, त्रेचाळीस वकील आणि एजंट्स आहेत. तर ही गोष्ट खरी आहे. मी संभाजीनगर महापालिकेचं उदाहरण देतो की किती चांगले अधिकारी पण आहेत. संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयाने एक हजार चारशे शहाण्णव लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं. त्यापैकी एक हजार तीनशे पंचवीस लोकांच्या विरोधात संभाजीनगर महापालिकेने हरकत घेतली होती की यांच्याकडे काही कागदपत्र नाही आणि महापालिका आयुक्तांनी दहा दिवसापूर्वी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे लिखित स्वरूपात दिलं आहे. तर संभाजीनगर महापालिकेच्या आयुक्तांनी महापालिकेने हरकत घेतल्यानंतर ज्यांनी आदेश दिले त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे.
किरीटभाई, तुम्ही यव विदर्भातल्या काही जिल्ह्यांचा दौरा केला होता, मग त्यातल्या यवतमाळ असेल, अकोला असेल, अमरावती असेल, अंजनगाव सुर्जी असेल, दर्यापूर असेल, परतवाडा असेल, या जसं दर्यापूर झालं किंवा अंजनगाव सुर्जी झालं, विशेषतः परतवाडा भागात मोठा मुस्लिम समुदाय किंवा बघायला मिळतो. त्या अनुषंगाने काय सांगाल? त्या, त्या ठिकाणी पण रोहिंग्या बांगलादेशींचे वास्तव्य आहे.
हे जे अठ्ठावीस एफ आय आर झाले आहेत हे सगळे असेच क्षेत्र आहेत. म्हणजे मी आता गेले वर्षभर फिरतो तर मी पाहिलं मालेगावला पुढे पुढे नेलं जाते आणि सिल्लोडला दुसरं महापालिका मालेगाव केलं जाते. संभाजीनगर शहराचा वळसा मोठ्या प्रमाणात बांगलादेशी रोहिंग्या अतिरेकी दिसतात. अचलपूर, परतवाडा, अंजनगाव सुर्जी आणि अमरावती इथे पाच साडेआठ हजार प्रमाणपत्र रद्द झाले. तर हे साडेआठ हजार आहे कुठले? आणि त्यापैकी पंधराशे सापडत नाही आहे, पळून गेले. त्यामुळे हे महाराष्ट्राने चिंता करण्याची गरज आहे की हे बाहेर, आता मी परवा फेरीवाला क्षेत्र मुलुंड पश्चिम जलाराम नगर स्टेशनच्या बाहेर एकशे सदतीस अनधिकृत फेरीवाल्यांनी गेले दीड दोन वर्षात कब्जा केलाय. दादागिरी करतात आणि सगळे मुंब्राचे गुंड आहेत, बांगलादेशी गुंड आहेत. चिंता करण्याची काळजीची बाब आहे. Okay, thank you.
किरीटजी, याच्यात एक ॲडिशनल प्रश्न असा होता की याआधी तुम्ही एक मागणी केली होती महसूल.
मंत्र्यांकडे, कारण तुम्ही सातत्याने पाठपुरावा करताना जन्म प्रमाणपत्र बोगस असल्याचं ते रद्द करण्याची मागणी केली, त्या प्रकारे कारवाई होते, मात्र हे रद्द केलेले प्रमाणपत्र अद्यापही त्या नागरिकांकडे आहेत. असे किती जन्म प्रमाणपत्र आतापर्यंत रद्द झाले आणि किती वसूल करण्यात आले तुम्हाला?
आता महसूल मंत्री बावनकुळे स्वतः यात अधिक लक्ष देत आहेत, म्हणून शेवटी दहा महिन्यानंतर चार दिवसापूर्वी जी आर निघाला आणि जे पन्नास हजार जन्म प्रमाणपत्र ज्या अधिकाऱ्याला अधिकार नव्हता अशा अधिकाऱ्यांनी दिले होते हे सगळे रद्द झाले. त्यांच्या सी आर एस पोर्टल असते महाराष्ट्राचा, त्याच्यावरून रद्द झाले. पण त्यातले अजून पंधरा हजार मूळ प्रमाणपत्र परत आलेले नाही. त्याचा पाठपुरावा सुरू आहे. पण चांगली गोष्ट सांगतो, दोन हजार चोवीसमध्ये दोन लाख चोवीस हजार अर्ज आले, दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजारही अर्ज आले नाही. Thank you.